अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूर तालुक्यातील कृषी दुकानात दरफळक दर्शनीय भागात लावा. प्रहारची कृषी अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. शहापूर तालुक्यातील सरकार मान्य खत, औषधे विक्री कृषी दुकानधारकांनी आपल्या दुकानात खते, बियाणे, औषधे यांचे दरफलक दर्शनी भागात लावणं आवश्यक असताना देखील बहुतेक दुकानात कुठल्याही प्रकारचे दरफलक लावत नसल्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक होत आहे. यासाठी प्रहार जनशक्ती पक्षानं कृषी अधिकारी यांना प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी एक निवेदन देत दरपत्रक लावण्याची मागणी केली आहे. खरीपाचा हंगाम सध्या सुरू झाल्यानं शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे खते, औषधे, बियाणे रास्त भावाने मिळणे अपेक्षित आहे. मात्र कृषी विभागातील अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे काही दुकानदार शेतकीय साहित्य वाजवी दरानं न विकता अव्वाच्या सव्वा चढ्या दरानं विक्री करत असल्यानं शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे आणि विभागातील नेमलेले निरीक्षक त्यांचा संपर्क क्रमांक देखील मिळत नसल्यानं शेतकऱ्यांना तक्रार नोंदवता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होऊन आर्थिक नुकसान होत असल्यामुळे न्याय मागायचा कोणाकडे अशी शेतकऱ्यांची संभ्रम अवस्था होत आहे. म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष वसंत पानसरे यांनी एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे सल्लागार वामन केदार, तालुका संघटक विजय हरणे, उपाध्यक्ष सचिन कुंभार, किन्हवली विभाग प्रमुख जयवंत विशे, सापगाव विभाग प्रमुख निलेश बिटकोंडळे आदी जण उपस्थित होते. Breaking news Marathi, Shahapur.